बोर्डाच्या परीक्षेची तयारी कशी कराल? कशी कराल बोर्डाच्या परीक्षेची तयारी याबाबत आज स्पर्धेच्या युगात आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी पालक नेहमीच सर्वतोपरी प्रयत्न करीत असतात. विद्यार्थीसुद्धा प्रामाणिकपणे अभ्यास करतात. प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा म्हणजे इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा. दहावीचा अभ्यासक्रम निश्चित विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विचारांना चालना देणारा आहे. त्याच गुणवत्तेच्या आधारावर त्याच्या भविष्यकालीन निवडीचे क्षेत्र अवलंबून राहू शकते. एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान परीक्षेच्या संभाव्य तारखा जाहीर झाल्या असल्याने विद्यार्थी तयारीला लागले आहेत. आपण वर्षभर शाळा आणि शिकवणी वर्गाच्या क्लासेस माध्यमातून योग्य पद्धतीने अभ्यास केला आहे, परंतु शेवटच्या या दोन महिन्यामध्ये शाळा महाविद्यालयातील सराव परीक्षा खूप प्रामाणिकपणे द्या. यातूनच आपल्याला बोर्डाच्या परीक्षेचा अंदाज येतो. आपण केलेल्या अभ्यासाचा अचूक अंदाज बांधता येईल. त्याचबरोबर काही विषयात कमी मार्क मिळाल्यास कोणती उजळणी करणे बाकी आहे हे सुद्धा समजून घेता येईल. कोणता पेपर वेळेवर होतो आणि कोणता पेपरमध्ये आपल्या चुका होतात किंवा गोंधळ होतो याचा अचूक अंदाज येतो. राहिलेल्या साठ ते सत्तर दिवसात आपल्याला सहा विषय उजळणीसह पूर्ण करायचे आहेत याचा अंदाज घ्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मागील काही वर्षांच्या बोर्डाच्या प्रत्येक विषयाच्या तीन प्रश्नपत्रिका वेळेत सोडून आपल्या संबंधित शिक्षकांकडून तपासून घ्या, ज्यामुळे आपल्याला आत्मविश्वास प्रचंड प्रमाणात वाढतो व बोर्डाच्या परीक्षेची भीती कमी होते. आपले भाषाविषयक अर्थात मराठी, हिंदी आणि इंग्रजी यामध्ये पुस्तकाचे योग्य वाचन, त्यातून केलेले पाठांतर व आकलन याला खूप महत्त्व आहे. याच बरोबर सुंदर अक्षर, मुद्देसूद किंबहुना सुटसुटीत वाचण्यायोग्य लिहिणे खूपच महत्त्वाचे. व्याकरण समजावून घेऊन विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे लिहा, त्यामुळे आपणास जास्त मार्क मिळवण्यास मदत होते. पाठ्यपुस्तकातील विविध धडे, कविता यांच्या प्रश्नांची उत्तरे लिहिताना ती मुद्देसूद लिहा. प्रश्नपत्रिकेतील प्रश्न नीट समजून घेऊन प्रश्नाला असलेल्या गुणांना अनुसरून योग्य शब्दात उत्तरे लिहा. शक्य झाल्यास जे प्रश्न आपणास सोपे जातात किंवा ज्याची आपणास अचूक उत्तरे माहिती आहे अशा प्रश्नांची उत्तरे आधी लिहून घ्या. असे केल्याने पेपर लिहिताना ताण येत नाही व आपला आत्मविश्वाससुद्धा वाढतो. ज्या विद्यार्थ्यांचा संस्कृत हा विषय आहे त्या विद्यार्थ्यांनी श्लोक, त्याचे अर्थ नीट समजावून घेऊन उत्तरे लिहा, यामुळे तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतात. गणित आणि विज्ञान या विषयाचा अभ्यास आणि सराव याची योग्य सांगड घालता आली पाहिजे. बीजगणित आणि भूमिती या दोन्ही विषयांत ज्ञानरचनावाद या विषयावर प्रश्न असतात. एखादी आकृती, त्याची सूत्रे, त्यातून दिलेल्या किमती आणि सोडवण्याची कृती अशा संयुक्त कृती एकत्रित एकत्र असतात. परिणामी छोट्या मोठ्या अशा कोणत्याही चुका होऊ शकतात. त्यामुळे विद्यार्थ्याचे प्रथमतः सूत्रपाठ असणे खूप महत्त्वाचे आहे, कारण जर ती पाठ नसतील तर अनेक गणिते सुटणार नाहीत. यात प्रामुख्याने वर्तुळ, ट्रिगोनोमेट्री, महत्त्व मापन हे घटक खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी गणितातील सर्व घटकानुसार त्यातील सूत्रे लिहून ठेवा, जेणेकरून परीक्षेच्या आधी उजळणी करताना त्याचा खूप फायदा होतो. भूमितीय प्रमेय, साध्य, सिद्धता आणि आकृती यांची योग्य मांडणी करावी. सर्व भौमितिक रचना, आकृत्यासुद्धा पेन्सिलने नीट काढाव्यात. याच पद्धतीने विज्ञान विषयात सूत्रे, रासायनिक अभिक्रिया आणि योग्य पद्धतीने आकृत्या काढाव्यात आणि प्रमुख मुद्दे लिहून ते पेन्सिलने अधोरेखित करावेत. यामुळे आपण लिहिलेली उत्तरपत्रिका जास्त चांगली वाटते आणि अधिक गुण मिळतात. पालकांसाठी देखील काही महत्त्वाच्या सूचना. पालकांसाठी काही महत्त्वाचे. विद्यार्थी, पालक व शिक्षक यामध्ये योग्य सुसंवाद साधता आला पाहिजे. शंका असतील तर संबंधित तज्ज्ञ शिक्षकांकडून तात्काळ निरसन करून घ्यावे. आपल्या पाल्याच्या योग्य आहार, झोपेची वेळ याचे योग्य नियोजन करावे. पालकांनी आपल्या पालकांनी पाल्याशी मोकळा संवाद ठेवावा. यामुळे विद्यार्थ्यांच्या मनावरील दडपण कमी होते. मोबाईल किंवा इतरत्र जास्त वेळ जाणार नाही यावर विशेषतः पालकांनी लक्ष द्यावे.